CIB news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत स्थापित सावित्रीबाई फुले महिला प्रभाव संघ पालसई, तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष वाडा यांची वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली. सदर सभेला विक्रमगड विधानसभेचे आमदार माननीय हरिश्चंद्रजी भोये साहेब व त्यांच्या पत्नी ज्योतिताई भोये, प्रभागसंघ अध्यक्ष तृषा पष्टे, सचिव संध्या मोरे, कोषाध्यक्ष दिशा डबके, खाणिवली गावचे आदर्श सरपंच भरतजी हजारे, पोलीस पाटील नितीनजी पाटील, केशवजी पाटील, शशिकांतजी पाटील, आत्माराम पाटील, निलेश पाटील, देवा चोरगे तसेच सर्व ग्रामसंघातून प्रभाग संघाचे कार्यकारी समितीचे सदस्य व सर्व ग्रामसंघात कार्यरत असणाऱ्या समूह संसाधन व्यक्ती उपस्थित होते. आमदार महोदयांच्या हस्ते प्रभाग संघ कार्यालयाचे ओपनिंग करण्यात आले व त्यानंतर वार्षिक सर्वसाधारण सभेला सुरुवात करण्यात आली. सदर सभेला 26 ग्राम संघातील 294 गटातील 1000 ते 1200 महिला उपस्थित होत्या. माननीय आमदार साहेब यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. तसेच प्रभाग संघाचे अध्यक्ष तृषा नरेश पष्टे यांनी सभेस मार्गदर्शन केले. प्रभाग संघाच्या कोषाध्यक्ष दिशा डबके यांनी प्रभाग संघ अंतर्गत दिल्या जाणाऱ्या सेवा यांची माहिती उपस्थित महिलांना दिली. मागील आर्थिक वर्षाचे जमा खर्च वाचन करून सभेची मंजुरी घेण्यात आली. ऑडिट वाचन करण्यात आले. पुढील वर्षात प्रभागामार्फत कोणकोणते उपक्रम राबवले जाणार आहेत व प्रभाग संघ वाटचाल कशी असेल याबाबत उमेद अभियानाचे सावित्रीबाई फुले महिला प्रभाग संघाचे प्रभाग समन्वयक हेमंत मढवी यांनी महिलांना माहिती दिली. उमेद अभियानाच्या मार्गदर्शनाने व्यवसायात यश संपादन केलेल्या महिलांनी आपली यशोगाथा सभेसमोर मांडली. असे अनेक विषय सभेमध्ये घेण्यात आले. सभेचे सूत्रसंचालन रितू खंडागळे व निकिता चोरघे यांनी केले व केलठण ग्रामसंघ सचिव हेमांगी मसकर यांनी सर्व उपस्थितांचे आभार व्यक्त केले व याप्रमाणे प्रभाग संघाची सर्वसाधारण सभेची सांगता करण्यात आली. पालघर प्रतिनिधी सागर पाटील, जिल्हा ठाणे.
CIB news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.